नमस्कार, Sneha's Kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपण chocolate peanut butter बनवणार आहोत. तर त्यासाठी मी अर्धा किलो शेंगदाणे घेतले आहेत. चला तर मग बघूया आपण पुढील प्रोसेस कशी करायची ती. आता आपण कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेऊया. शेंगदाणे छान कमी गॅसवर म्हणजेच मंद आचेवर छान भाजून घ्यायचे. प्लेन peanutbutter आहे ते शुगर पेशंटसाठी चांगलं आहे. मी यामध्ये chocolate टाकत आहे, त्यामुळे तो chocolate ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकले तरी चालेल. हृदयाच्या पेशंटसाठी peanutbutter चांगले असते. रक्तातील साखरेचे प्रमाण कमी करण्यास peanutbutter मदत करते. तसंच पचन संस्थेसाठी पण peanutbutter चांगले आहे, पण तुम्ही प्लेन peanutbutter पण यूज करू शकता शुगर पेशंटसाठी. हे बघा, आता शेंगदाणे भाजत आलेले आहेत. आता मी शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेऊन ते थोडे थंड व्हायला ठेवणार आहे आणि मग त्याचं पूर्ण टरफल आहे ते साल पूर्ण शेंगदाण्याचं सेपरेट करायचं. शेंगदाणे पूर्ण असे व्हाईट करायचे आणि त्यानंतर ना आता आपण मिक्सरला ते पूर्ण झाल्यावरती पुढील प्रोसेस बघणार आहोत. आता हे बघा, थंड झालेले आहेत शेंगदाणे. आपण त्याचं पूर्ण टरफल काढून घेणार आहोत. तर मी त्यासाठी असं करत आहे, एकावर एक असं रगडून घ्यायचं हातावर, किंवा तुम्ही कपडा पण यूज करू शकता. तुमच्याकडे कपडा असेल एखादा तर त्यामध्ये टाकून पण तुम्ही करू शकता, टरफल काढू शकता शेंगदाण्याचं पूर्ण. हे बघा, मी शेंगदाण्याचं टरफल पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. आता आपण त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत आणि थोडासा मध टाकणार आहे चवीसाठी. आता आपण परत मिक्सरमध्ये ते बारीक करून घेणार आहोत, मिक्स करून सगळं. आता आपण chocolate गनाश बनवणार आहोत. तर त्यासाठी मी गरम पाणी केलेलं आहे एका पातेल्यामध्ये आणि कॅडबरी घेतलेली आहे, ते आता आपण मेल्ट करून घेणार आहोत.
हे बघा, आपलं chocolate मेल्ट झालेलं आहे. तुमच्याकडं chocolate असेल तर त्याचा असं गनाश तुम्ही बनवू शकता, नाहीतर प्लेन ठेवलं तरी peanutbutter चालेल. आता हे आता आपण त्यामध्ये chocolate टाकणार आहोत. chocolate पूर्ण मिक्स करून घ्यायची peanut बटरमध्ये. तुम्ही मिक्सरमध्ये ग्राइंड केली तरी चालेल किंवा मग असं वरून chocolate टाकून मिक्स केलं तरी चालेल peanut बटरमध्ये. आता मी परत मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेत आहे. chocolate पूर्णपणे मिक्स होत नाहीये त्याच्यामध्ये. तर आता परत chocolate मिक्स केलेलं आहे. आता परत एकदा त्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. peanutbutter तुम्ही महिना ते दीड महिना फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि रोज यूज करू शकता. स्टोरेज त्याचं महिना ते एक दीड महिना peanutbutter छान राहतं फ्रीजमध्ये, तुम्ही ते वापरू शकता. हे बघा, आपलं chocolatepeanutbutter बनवून तयार झाले आहे. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा आणि कॉमेंट करून सांगा की कशी झाली आहे ती. अशाच नवनवीन रेसिपीसाठी स्नेहाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.